नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटमध्ये. त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, जर तुम्हाला आज अठरा कॅरेट सोने एक ग्राममध्ये घ्यायचे अस असेल तर त्याची किंमत झालेली आहे नऊ हजार दोनशे सेहेचाळीस रुपये. आठ ग्रामसाठी झालेली आहे त्र्याहत्तर हजार नऊशे अडुसष्ट रुपये. दहा ग्रामसाठी ब्याण्णव हजार चारशे साठ रुपये आणि शंभर ग्रामसाठी नऊ लाख चोवीस हजार सहाशे रुपये. आता आपण जाणून घेऊ बावीस कॅरेट सोन्याचा रेट. एक ग्रामसाठी किंमत झालेली आहे अकरा हजार तीनशे रुपये, आठ ग्रामसाठी नव्वद हजार चारशे रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख तेरा हजार रुपये आणि शंभर ग्रामसाठी अकरा लाख तीस हजार रुपये. मित्रांनो, आता आपण चोवीस कॅरेट सोनं म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी बारा हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, आठ ग्रामसाठी अठ्ठ्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख तेवीस हजार दोनशे ऐंशी रुपये आणि शंभर ग्रामसाठी बारा लाख बत्तीस हजार आठशे रुपये. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. आजचा एक ग्रामसाठी चा चांदीचा रेट झालेला आहे एकशे सदुसष्ट रुपये, आठ ग्रामसाठी रेट झालेला आहे एक हजार तीनशे छत्तीस रुपये, दहा ग्रामसाठी रेट झालेला आहे एक हजार सहाशे सत्तर रुपये आणि शंभर ग्रामसाठी रेट झालेला आहे सोळा हजार सातशे रुपये. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.